शेतकरी बांधवांनो नमस्कार. आजच्या या खास व्हिडिओमध्ये आपण एक अद्रक पिकाचे जे सड आहे त्या विषयाबद्दल चर्चा करणार आहोत. तर माननीय जे Uniplant Agri science चे सर्वे सर्व आहेत अरविंद गणपत सोनवणे सर यांना मी विनंती करते की सरांनी एक सखोल चर्चा आपण कापसे सरांसोबत करूया.
नमस्कार सर, तुम्ही Uniplant Agri science चे ऑथराइज डिस्ट्रीब्युटर आहात, तर तुमच्याबद्दल थोडी तुम्ही ओळख करून दिली तर बरं होईल.
तर माझं नाव विठ्ठल दुबाजी कापसे, हे राहणार विरामगाव, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मी एक बिझनेस करतो. माझं दुकानचं नाव आहे श्री भैरवनाथ कृषी सेवा केंद्र, विरामगाव. मी युनिप्लॅनला सुरुवात करण्यासाठी पहिले सुरुवातीला मॅडमला कॉल केला. त्यावेळेस 1 लिटर औषध मागवलं. लगेच मी म्हटलं की मग आम्ही ऑर्डरच दिली 10 लिटरची, ती यायच्या पहिलेच. तर आम्ही रिझल्ट पण नाही बघितला, पण 10 लिटर मागूनच घेतलं. मागवल्याच्या नंतर मग तोपर्यंत 1 लिटर आलं. मग 1 लिटर आल्यानंतर आम्ही त्याचा डेमो घेतला. आम्हाला त्याचे रिझल्ट मिळाले द्यायचे आणि फार्मरचे रिपोर्ट पण चांगले यायला लागले.
म्हणजे विठ्ठल सर, 2 वर्ष जर तुमचा रेकॉर्ड चेक केला आम्ही, तर आपलं जे अद्रकवरती जे उत्पादन आहे कंदकुजेसाठी युनिटॉक्स, बरोबर?
बरोबर.
तर युनिटॉक्सची तुम्ही जे आता सुरुवात सांगितली की कसं सुरू केलं आम्ही, पण मला सांगायला आनंद असा वाटतो की आज महाराष्ट्रामध्ये जर युनिटॉक्सचा कोणी टॉपर सेलर असेल ते हे विठ्ठल कापसे सर आहे. यांचं भैरवनाथ कृषी सेवा केंद्र आहे विरामगावला. तुम्ही युनिटॉक्स सोबत मला वाटतं बाकीचे बी प्रॉडक्ट आपले घेतलेले आहेत ना?
हो हो हो.
मला वाटतं युनिट्रिप पण तुमच्याकडे आहे.
युनिट्रिप घेतलेलं आहे, त्याच्यानंतर युनिकार्प घेतलेलं आहे, त्याच्यानंतर कपाशीवर आपण ते न्यूट्रामिन ग्रो ते पण घेतलेलं आहे आणि प्लॅन्टसेप घेतलेलं आहे करप्यासाठी.
ओके, न्यूट्रामिन ग्रो. ओके, अच्छा. आणि ओके, तर प्लॅन्टसेप तुम्ही काही असं अद्रकच्या लोकांना दिलं प्लॅन्टसेप करप्यासाठी?
हो, दिलं दिलं. हो, दिलं दिलं.
तर काय लोकांचे काही रिप्लाय आले तुमच्यापर्यंत?
हो, त्याचे पण रिझल्ट चांगले आले.
एक सांगा विठ्ठल सर की ओव्हरऑल Uniplant Agri science च्या उत्पादनाबद्दल, म्हणजे त्यांच्या क्वालिटी असेल, डिझाईन असेल किंवा इतर काही गोष्टी असतील, सर्व्हिस असेल, याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, आता या सगळ्या गोष्टीमध्ये सर्व्हिसमध्ये असेल तर सर्व्हिसमध्ये बी चांगली सर्व्हिस मिळाली, उत्पादनामध्ये काही प्रॉब्लेम नाही आहे, रिझल्ट पण बेटर मिळाले.
ओके,
सगळ्या गोष्टीमध्ये समाधानकारक आहे.
अच्छा. आणि त्यांच्यासोबत त्यांचे एक मित्र पण आलेले आहेत, तर सर तुमची बी ओळख करून दिली तर बरं होईल.
माझं नाव रमेश कचरू कापसे. मी राहणार ममनाबादचा आहे. मी गेल्या वर्षी पण युनिटॉक्स वापरलं होतं, कारण माझ्या गेल्या वर्षी जी सड होती वापरलेलं आहे मी गेल्या वर्षी, कारण लावता वेळेस म्हणजे 1.25 महिन्यापासून माझी सड चालू झाली होती.
अच्छा, म्हणजे तुम्ही ऑलरेडी युनिटॉक्स वापरलेलंच आहे. ओके,
पण मी ज्यावेळेस जवळजवळ 3 वेळेस युनिटॉक्स सोडलं होतं, तरी मी 100 एकरी 100चा आवरेज काढलं.
अच्छा, ओके, अरे वा, व्हेरी गुड, व्हेरी गुड.
असं.
तर अजून एक महत्त्वाची गोष्ट अशी सांगायची आहे की विठ्ठल सर आणि युनिप्लॅन्ट यांचा जो मधला दुवा आहे, म्हणजे ज्याला जोडणारा दुवा आहे, तो म्हणजे आमचे ॲग्री ॲडवायझर नुपूर ठाकूर मॅडम.
पहिल्यांदा विठ्ठल सर आणि माझं फोनवरच बोलणं झालं होतं तसं, की त्यांनी ज्याप्रमाणे सांगितलं त्याप्रमाणे त्यांनी 1 लिटरची ऑर्डर दिली होती आणि त्यानंतरच मग त्यांना पण औषधाचे रिझल्ट दिसून आले आणि शेतकऱ्यांनी किंवा सरांनी स्वतःच डोळ्यांनी बघितले, त्याच्यामुळे सरांना विश्वास पटला की युनिटॉक्स हे चांगलं कार्य करतंय. आणि त्यानंतर जे सरांनी म्हणजे युनिटॉक्स घेण्यामध्ये जे सुरुवात झाली ते आज तागायत सरांचं जो आहे ते दिवसेंदिवस ऑर्डरचे हे आहे ते वाढतच आहेत. आता साथ दिली सर, तशीच प्रत्येक वर्षी आम्हाला साथ देत राहा.
तर शेतकरी बंधूंनो आणि माझे काही डीलर मित्र बंधूंनो, की आज संभाजीनगर, फुलंब्री आणि नाशिक जवळजवळ 250 किलोमीटरचा प्रवास करून माझे मित्र विठ्ठल कापसे सर स्पेशली युनिटॉक्स तिथं शेतकऱ्यांनी एवढं त्यांना त्रस्त केलं की युनिटॉक्स हवं, युनिटॉक्स हवे. कालपासून त्यांचे मला फोन चालू आहेत. शेवटी ते म्हणे, साहेब मी स्वतः माझी गाडी आणतो, पण मला युनिटॉक्स आजच्या आज द्या. आणि आजही अवस्था अशी आहे की आमच्याकडे स्टॉक राहत नाहीये. आज सुद्धा फॅक्टरीला प्रोडक्शन चालू आहे आणि त्यांना रिक्वेस्ट केले की 4 नंतर तुम्हाला देतो. ते म्हणते मी 4 नाही 5 वाजेपर्यंत थांबेल, पण माझ्या गाडीत युनिटॉक्सच घेऊन जाईल. तर खूप आनंद होतोय आज विठ्ठल सर, तुमचं मनोगत सुद्धा खूप छान झालंय आणि जे काय बोलला तुम्ही ते मला वाटतं मनापासून बोलला असणार 100%. परत एकदा विठ्ठल सर तुमचे मनापासून धन्यवाद.